राजू काकडे साहेब, आज रोजी आपण जे आंदोलन केलं होतं, सकाळपासून आपण आंदोलनासाठी बसले होते पंचायत समिती अंबडसमोर किंवा तर यानंतर तुम्हाला गट विकास अधिकारी पंचायत समिती अंबड यांनी आंदोलनापासून परावृत्त व्हावे यासाठी विनंती केली आणि एक पत्र आणून दिलं. तर त्या पत्रा अनुषंगाने तुम्ही काय म्हणणार?
राजू दशरथ काकडे, ग्रामपंचायत सदस्य, तात्पुरतं स्थगित केली की उद्या BDO साहेबाला तुमची भेट घालून देतो आणि तुम्ही मग हे जे विषय तुमच्या मागण्या आहे, गोठा, रमाई आवास योजना, पंतप्रधान अहिल्याबाई होळकर आणि परत मनरेगाच्या विहिरी संदर्भात आणि जे तुमचे पैसे पडत नाही बिलं, त्याच्या संदर्भात उद्या BDO साहेबाला ती भेट घालून देणार आहे आणि तात्पुरतं स्थगित केलेले आहे.
जर आपल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर यानंतर तुम्ही अजून कोणता लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहात का?
आंदोलन करू नये तर उपोषण करू लोकशाही मार्गानं आगळं वेगळं मग.
धन्यवाद.